नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे मुळ्याची भाजी. मी बाजारातून हे अशा प्रकारे मुळे आणले, छान मुळे मिळाले मला बाजारामध्ये. हे ते घरी आणल्यानंतर मी स्वच्छ धुतले आणि मुळे किसून घेतले अशा प्रकारे आणि पाला पण स्वच्छ धुवून घेतला आणि तो बारीक चिरून घेतला. या किसलेल्या मुळ्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं एक चमचा आणि त्यातलं पाणी काढायचं आहे. चला तर आपण आता भाजीला भाजी फोडणीला टाकूया. दोन चमचे तेल टाकायचं आहे कढईमध्ये. फोडणीसाठी एक अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे त्याच्यात. मोहरी छान तडतडली आहे, त्याच्यात जिरं टाकायचं आहे अर्धा चमचा आणि ही हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे त्या टाकायच्या. एक पाव चमचा चमचा हिंग टाकायचा आहे आणि एक छोटा चमचा हळद. हा जो पाला आहे तो आपण आता मुळ्याच्या ह्याच्यात टाकूया कढईमध्ये. हलवून घ्यायचा आहे चांगला आणि एक दोन मिनटं पाला तर वाफेवरती शिजवून घ्यायचा आपल्याला. हा जो मुळ्याचा किस आहे याच्यामध्ये मी मीठ टाकून ठेवलं होतं. आता आपण याचं पाणी काढूया. हे किस हा आपण पिळून घ्यायचा असं, म्हणजे तिथलं सगळं पाणी निघेल असं. आता तो आपण या याच्या कढईमध्ये टाकूया, त्यात मिक्स करूया. आता अशा प्रकारे मुळ्याची भाजी केलेली खूप चवदार लागते. खूप अगदी सोपी recipe आहे आणि वेळसुद्धा जास्त लागत नाही. झटपट अशी होणारी मुळ्याची भाजी आहे, फार वेळ लागत नाही याला. आणि आपल्या आहारामध्ये मुळ्याचा नेहमी समावेश असावा, नेहमी मुळ्याची भाजी खावी, खूप चांगली असते आपल्या शरीरासाठी. आता याच्यात मीठ टाकूया आपण थोडंसं. चांगली मिक्स करून नंतर याच्यावरती एक दोन तीन मिनटं ताट ठेवायचं आहे आणि त्याला एक वाफ द्यायची आहे. अगदी पाच ते सहा मिनटामध्ये ही मुळ्याची भाजी शिजून होते. मुळा आपण असाही कच्चा खातो, त्यामुळं भाजी खूप जास्त पण शिजवायची नाही आहे.
मुळे छान कोवळे होते, त्याच्यामुळे त्याला शिजायलाही फार वेळ लागणार नाही. आता आपण याच्यावरती ताट ठेवूया आणि एक तीन ते चार मिनिटासाठी एक वाफ काढून घेऊया. एक चार मिनटं झाली आपण याच्यावर झाकण ठेवले. आपण बघूया आता भाजी शिजली आहे का ते. जवळजवळ शिजत आली आता भाजी आपली. मुळ्याची भाजी आपली शिजली आहे. मी आता गॅस बंद करते आणि भांड्यात आपण काढून घेऊया भाजी. अशा प्रकारे तयार आहे आपली मुळ्याची भाजी. खूप झटपट होणारी अशी ही भाजी आहे आणि तुम्हीही अशा प्रकारे जरूर करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली माझी मुळ्याची भाजीची recipe हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.